तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि मी आज खूप आनंदी. तर कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण, कारण मी चालले आज माझ्या दीदीच्या गावाला. बरेच दिवस झाले गेले नव्हते, त्याच्यामुळे चालले आज. तर तिच्या गावाला जायचे म्हटल्यावर तर अशा प्रकारे मी तयार झालेली आहे. हा माझा ड्रेस फुल घेऱ्याचा, जो की मीच शिवलेला आहे. आणि इथे आम्ही चिक्कू घेतलेत. त्याचबरोबर या डब्यामध्ये त्या दिवशी बनवलेले रेसिपीचे ते लाडू तुम्ही पाहिलेच असतील. आणि ही माझी मम्मा, ती पण छान अशी तयार झालेली आहे. आणि थोड्याच वेळात आता आम्ही घरून निघणार आहोत. चला तर मग आता जाऊया दीदीच्या गावी. आम्ही चाललोय चालत. I mean पप्पा जर वेळेस सारखं पाठीमागून हिरोला घेऊन येणार आहेत. हिरो म्हणजे आमच्या बाईकचं नाव आहे. फायनली पप्पा आले आणि आता आम्ही आमच्या हिरोवर बसून जाणार.
त्या दोघी पुढे गेले काय पप्पा आता.
हा
बाबा कुठे आहेत?
रात्री नाही का तू म्हणत होती मावशी कधी यायची तू म्हणत होती.
जा, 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 जा.
<laughs> हसती म्हणल्या म्हणत होती तू म्हणत होती
काय
म्हणत होती म्हणत होती
बाबा बोलत होते.
म्हणत होती म्हणत होती. केलता का नाही तू फोन? हा केलता.
माव कधी येऊ ग मी?
कोण बोलत होत?
त्याच्या आधीच ध्यान झालं होतं मामाच्या गावाला.
बोलत कोण होतं?
म्हणलं आता उन्हाळ्या सुट्टीत.
तसं नाही.
मग हसतंय येतं मला हसतंय. बघ काय करते.
काय रे पिल्या, हसतोय ना आम्हाला?
आहे का ते?
हे असं करायचं. Thank you thank you thank you. पिल्या इकडे इकडे पिल्या.
बस ए.
माझ्याबद्दल सांग की तुझ्या.
मॅडम काय म्हणल्या?
मॅडमनी काय शिकवलं?
टोक टोक.
होय, ही कोण आहे? पिल्लू. पिल्लू तू शाळेत जातो?
बघ की इथं, बघ की इथं, बघ की पिलू. हा, टोक. तुला इथे का पोच द्या ना.
गांधीजीचे तीन माकडे एकाच प्रेम मध्ये.
हा,
बुरा मत बोलू, बुरा मत सुनो.
बघतोय ती, बघतोय.
पिल्लू तू बोलतो हाय म्हण. Hello guys.
Bye bye.
त्याला बोलत अजून नाही नाही नाही.
हा. परत तू शाळेत जातो ना र? मॅडम कसले आहेत तुमच्या?
मानी मॅडम.
माने मॅडम आहे. आणि पवार मॅडम?
पण मॅडम दिली इथं.
होय. शाळेत कशी जाते तू?
खाली.
शाळेत कशी जाते? सकाळी जाते, बसनी जाते ना तू?
हा, तू?
मी लालपरीनं जाते.
त्याला विचार की देव कसं हसू लागतंय.
मी कॉलेज
अगं लय नाटकी आहे ती तर. बावड्यात मी म्हणते तू शाळेला.
इंदापूरला जाते मी.
ती ढकलती म्हणून ते ऍक्शन बघ.
अयो यो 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 यो.
परी आणू नको त्याला.
थांब थांब थांब, तुझा हात.
दीदी ग.
हा, थांब. मी इंदापूरला जाते, तू सराटीला जाते. तू कॉलेजला जाते, मी शाळेत जाते. तुझी मैत्रीण कोण आहे?
चिचा.
ठिशा.
त्रिशा.
त्रिशा.
कोकाटे.
काय नाव? त्रिशा कोकाटे.
चिचा आणि
आणि तुझं नाव काय?
तुपडं बारकन परकले.
अगं भैया, काय?
तुपडं बारकन परकले.
सुप्रिया. ए सुप्रिया, सुप्रिया, ए सुप्रिया. लाजली सुप्रिया. थांब, हक, हक, हक. कोण आहे रे? सिरी. अरे सिरी, तू शाळेत जातो का? सिरी, आमच्या शिली शाळेत जातो का शाळेत? चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही गेलो दीदीचा बंगला पाहण्यासाठी. त्याचं काम पूर्ण झालं नव्हतं अजून. छान आहे किचन पर्या. तू तिथं भांडी घासणार आहे का? तिथं भांडी घासणार आहे का तू?
नाही.
मग?
तिकडे आम्हाला तिकडे बारकं बारकं पुरीला मला आणली त्याची भांडी ते आम्हाला.
होय, तुझी एक बी भाषा मला समज नाही यार. आणि फायनली आम्ही वरच्या दुसऱ्या मजल्यावरती चाललोय. परू, अगं हिथलं बघायला ये आधी. हा. तिथं आरसा. अय्या, कसलं भारी वाटतंय का इथं वर.
फायनली आम्ही बंगल्याच्या तिसऱ्या मजल्यावरती आलोय आणि इथे खरंच खूप हवा आहे. कॉक मोडलला का? अय. दीदीच्या बंगल्याच्या कडेने लावलेली नारळाची झाडे, चिक्कूची झाडे, वांग्याचं झाड आहे, मेथी आहे, अजून बरंच काय काय आहे, शोची झाडे. भारी आहे, खूपच हवा आहे. परू, परू इकडे. ऐकू बया, किती भारी वाटते ना वर हवा. अय, काय आणले? मारू नको, मारू नको, मारू नको. कटप्पा कुस्ती. घरी आमच्या तनू आणि गजाचा असतं आणि इथं परी आणि सिरीची. अग.
अगं त्याला एकदा नाच भरला की करतो ती.
Kattappa, shut up Kattappa, don't touch me.
अगं क्युटी पाय आमची, क्युटी पाय, क्युटी पाय.
मी लेकरू एकटंच वय.
मी आहे की तुला
कटप्पा माझा ती येतो या. खरीच निघाली बरी तू कुठं?
येते.
शाळा.
शाळेत नाही, ते शिकवत वाटतं, ती खेळ सुरू आहे इथं त्याच्यामुळे. परत
अभ्यास चालू होईल की.
पर्या तिथे परी चालली.
लावलं का नाही तर?
हा.
चलू का मग?
चॉकलेट दिलं याला, बस झालं.
याला करताना तर दिवसभर घेऊन चाललं.
बाय. बाय बाय.
कसं आहे?
प्लास्टरच्या टायमाला.
पर्या चला.
नव्हतं काय, माझ्यापासून उठून पळते ऐकत आपले.
हा हा.
ते कुठले राहते तेव्हा.
परत येतो अजून हा.
हा. आता जाताना म्हणेन, पण पुन्हा तो मला म्हणेन चला घालवायला.
जत्रेला ये मग हा?
अजून त्याचं तिला नाही, त्याला जमलं नाही.
जत्रेला नाही.
माघारी लगेच म्हणेन चला मला घालवायला.
तरी
माझ्यापाशीच आपल्याला पळते उठून.
हा हा, तुला जत्रेला नाही तो मग गोगल घ्यायचा ना. जात पाय तोंड धुवा चांगला आता.
तू शाळा आहे ना ग बाई?
2 दिवस आहे, उद्या आणि परवा दिवशी.
बुड व्हाय नको.
उन्हाळ्यात सुट्टी लागली का नाही?
बाय हानते ते मग.